आपण बघत आहात D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिकमध्ये सध्या पावसाने विश्रांती घेतली असली तरी देखील गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार कायम आहे. यामुळे धरणातून विसर्ग सातत्याने वाढत असून आज दुपारी तीन वाजता गंगापूर धरणातून दोन हजार तीनशे वीस क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता विसर्गात आणखी एक हजार सहाशे चोवीस क्युसेसने वाढ करण्यात आली आहे. एकूण विसर्गाचा आकडा तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी क्युसेसवर गेला आहे. गंगापूर नदी पात्रात पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे आणि गोदाघाट परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
आज नाशिक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या वत मंडळाचे सर्व सुरक्षा रक्षक गेल्या एक ते दोन दिवसापासून गोदावरी पूर्ण पाण्याखाली गेली, पूर्ण पाणी साचलेलं आहे आणि वारंवार शासन महानगरपालिका हा नागरिकांना सूचना करताय का गोदाकाठी जाऊ नका, से- मोबाईलचा सेल्फी काढू नका. त्यासाठी आज सर्व सुरक्षा रक्षक या नागरिकांना सतर्क राहण्याचं सूचना देत आहे. तसंच सर्व नागरिकांना परत एकदा आमच्या सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्या वतीने सूचना करतो आम्ही का नदीकाठी राहू नका व पाण्याची जास्त खेळ करू नका. त्याच्यामुळं शासनाला सहकार्य करा, सर्व सुरक्षा रक्षकांना देखील सहकार्य. आणि आज सर्व सुरक्षा रक्षक एक ते दोन दिवसापासून आमच्या महिला कर्मचारी असतील, सुरक्षा रक्षक असतील, पूर्ण नदीकाठी असो गो म्हणजे गोदाघाट ते गाडगे महाराज पुलापर्यंत पूर्ण सुरक्षा व नागरिकांच्या ज्या गाड्या असतील, नागरिक असतील यांना सतर्क राहण्याचं आम्ही आव्हान करत आहोत. तसं सर्व नागरिकांना नागरिकांना एक परत पुन्हा विनंती करतो का शासनाला, सुरक्षा रक्षकांना सगळ्यांना सहकार्य करा आणि पाण्या नदीकाठी जसं गोदाकाठी इथं उभे राहू नका व सेल्फीच्या नादी लागू नका.
प्रशासनाच्या वतीने गोदाघाट परिसरात सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. या दरम्यान धरण परिसरात अजूनही पावसाचे वातावरण असल्याने विसर्गात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.